आता मी ऑफिसवरून आली तर साहेब इथेच बसलेत आमचे वाट बघत मम्माची, होय की नाही? स्नो कुठे पिल्लू? स्नो कुठे? स्नो तू इथे बसली बाबू? स्नो इथे बसली आहे. ते अजिबात कोणाची वाट बघणार नाही की येणार नाही. पण गोल्डी इथेच येऊन बसणार मम्मा यायच्या टायमाला, होय की नाही? मम्मा कधी येते? गोल्डीजवळ मम्मा कधी येते वाट बघत बसतं माझं पिल्लू एकटंच इथं, हाय की नाही? शहाणा आहे गोल्डी आपला. सगळे म्हणतात गोल्डी किती छान आहे, गोल्डी किती छान आहे, है ना पिल्लू? तू खाऊ खाल्लास? खाऊ खाल्लास की नाही तू? चॉकी खाल्ली की नाही तू? हं? आपण चॉकी नंतर खाऊया बरं का. चल खाऊ खाऊन घे, पाणी पिऊन घे जराशी. ओके. ए बाळा, दादा कुठे तुमचा? आईकडे गेलाय? एवढं शहाणं बाळ आहे, ऑफिसवरनं यायच्या टायमाला ना इथेच बसून राहणार. बरं चला आपण नंतर बोलूया. सांग सगळ्यांना आता आम्ही काम करतो. गोल्डी आमच्या किचनमध्ये येऊन मम्माला मदत करतो, है ना पिलू? चला बाय बाय करा. Bye bye.